अखिल भारतीय किसान सभेने सरकारचा ढोल पिटला, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी शेतमजुरांचे अतोनात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आज एक ऑक्टोबर बुधवार रोजी दुपारी साडेबारा वाजता नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयावर ढोल पिटो आंदोलन करीत सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा केला निषेध. अतिवृष्टीग्रस्तांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करीत असल्याने अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, प्रति एकर पन्नास हजार रुपये पीक नुकसान भरपाई द्यावी, रोजगार बुडालेल्या शेतमजुरांना, ग्रामीण व शहरी कामगारांना श्रम नुकसान भरपाई म्हणून प्रति कुटुंब तातडीने तीस हजार रुपये महिना मदत द्यावी व राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, या प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. तहसीलदार अश्विनी जाधव मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. ढोल पिटो आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार रुपये पीक नुकसान भरपाई मदत तातडीने द्यावी, रोजगार बुडालेल्या शेतमजुरांना, ग्रामीण व शहरी कामगारांना श्रम नुकसान भरपाई म्हणून प्रति कुटुंब तातडीने तीस हजार रुपये महिना मदत द्यावी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत यापूर्वी असलेले पेरणी न होण्याची परिस्थिती, प्रिव्हेंटेड शोविंग, प्रतिकूल हवामान, मिड सीझन ॲडव्हर्सिटी, तीन स्थानिक आपदा, लोकल कॅलॅमिटी, पीक कापणी पश्चात आपदा, पोस्ट हार्वेस्ट कॅलॅमिटी संरक्षण पुन्हा लागू करावे व योजना कॉर्पोरेट कंपन्यांऐवजी शेतकऱ्यांच्या लाभाची बनेल यासाठी योजनेत बदल करावे. अतिवृष्टी व पुरामुळे रस्ते, पूल, बांधारे, तलाव, वीज वितरण कंपनीचे रोहित्र, विजेचे खांब वाहून गेलेले आहे. या सर्वांची तातडीने दुरुस्ती करण्याबाबत विशेष दुरुस्ती कार्यक्रम राबवून दुरुस्ती करावी. ज्या शेतकऱ्यांची जमीन खरवडून गेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना जमीन बाजार भावाप्रमाणे मोबदला द्यावा. ज्या शेतकऱ्यांचे व शेतमजुरांचे पशुधन पुरामध्ये वाहून गेले आहे अशा शेतकऱ्यांना त्या पशुधनाची भरपाई म्हणून बाजार मूल्याप्रमाणे रक्कम द्यावी. अतिवृष्टीमुळे ज्या नागरिकांची व जनावरांच्या गोठ्यांची पडझड झाली आहे त्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. शाळा महाविद्यालयातील पदवी व व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींची सर्व फी माफ करावी. गायरान जमीन कसत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा सर्वे करून पीक नुकसान भरपाई मिळावी. या मागण्यांचे निवेदन नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले. Vidharbha Today News साठी नांदगाव खंडेश्वरहून अथर खान यांचा रिपोर्ट.